लहानपणापासून आपण एक गोष्ट ऐकत आलोय, लोक काय म्हणतील. अगं असं नको करू, लोक हसतील. असं नको बोलू, लोक काय बोलतील. पण जरा विचार करा, खरंच आयुष्य आपलं आहे की लोकांचं? लोक काय आज कौतुक करतील आणि उद्या तुमच्या पाठीमागे तुम्हाला नावं ठेवतील. आज तुम्हाला टाळ्या देतील आणि उद्या तुमच्याच पाठीमागे कुजबूज करतील. पण खरंच या लोकांच्या मताला काही किंमत असेल का? नाही. कारण उद्या हीच लोकं दुसऱ्या कोणाबद्दल तरी बोलायला लागलेली असतील. पण तुमचं हसणं, तुमचं जगणं, तुमच्या डोळ्यातली चमक ही कुणा लोकांच्या बोलण्यावर अवलंबून नाहीये. ही अवलंबून आहे तुमच्या निवडीवर. म्हणून ठरवा, स्वतःचा आनंद शोधा. कारण लोक काय ते फक्त बोलत राहतील, पण तुमचा आनंद कायम तुमच्या आठवणीत राहणार आहे. स्वतःचं आयुष्य स्वतःच्या अटींवर जगा, कारण शेवटी लोक फक्त बोलत राहतील, पण जगायचं काम तुमचंच आहे.